जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण न्यूज आणि उद्यापासून आपलं पवित्र पोर्टल म्हणजे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता चालू होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, म्हणजे 20 जानेवारीपासून म्हणजे उद्याच्या तारखेपासून हा पवित्र पोर्टलचा आणि शिक्षक भरतीचा फेज 2 हा दुसरा टप्पा उद्यापासून चालू होत आहे. तर यासाठी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बरेच सारे प्रश्न आहे. या दुसऱ्या टप्प्यासाठी काय क्रायटेरिया आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहे ते मी आता इथं काढून ठेवलेले आहे. काय क्रायटेरिया असणार नव्याने जेव्हा आता उद्यापासून जाहिराती येणार पवित्र पोर्टलवर, तर याचा काय क्रायटेरिया असणार आहे आणि कोणाला याच्यामध्ये संधी भेटेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परिपूर्ण समजून घेऊ. यासाठी व्हिडिओ तुम्ही हा मधामध्ये स्किप न करता परिपूर्ण हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण ऑथेंटिक माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. पहा आता पहिला प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा आहे. पहिला प्रश्न मी लिहून ठेवला, TET oblique CTET नवीन निकाल अपडेट करता येईल का? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की सर आमचं आता ही जी शिक्षक भरती आहे 2022ला पवित्र पोर्टलवर सुरू झाली होती, म्हणजे 23 फेब्रुवारी 2022, 23 फेब्रुवारी 2022ला ही शिक्षक भरती चालू झाली होती, रजिस्ट्रेशन याचे चालू झाले होते आणि त्यानंतर आता समजा परीक्षा झाली होती आणि त्यानंतर आता समजा TET झाली, CTET झाली. आता त्या अगोदर समजा जे विद्यार्थी TET किंवा CTET fail झाले असेल 2022च्या अगोदर रजिस्ट्रेशन करते वेळी आणि आता त्यांची TET किंवा CTETचा निकाल लागला असेल आणि ते आता पास झाले असेल, तर मग असा संदर्भातला निकाल आपल्याला जेव्हा नव्यानं उद्या रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलवर चालू होईल तर आपल्याला नवीन हे अपडेट करता येईल काय? तर याचं उत्तर आहे नाही. का नाही नाही? तर कारण ही जी रजिस्ट्रेशन चालू झालं होतं 2022ची ही शिक्षक भरती होती, पवित्र पोर्टल तेव्हा चालू झालं होतं, तर तेव्हाच हे ग्राह्य धरलं जाईल. आता नव्याने जेव्हा शिक्षक भरती येईल 2025 मध्ये, जेव्हा नव्याने शिक्षक भरती चालू होईल म्हणजे नव्याने रजिस्ट्रेशन चालू होईल 2025चं, तेव्हा तुम्हाला हे अपडेट करता येईल. पण आता तुम्ही 2022च्या अगोदर फेल झाले असेल TET किंवा CTET आणि आता पास झाले असेल तर तुम्हाला याच्यामध्ये हे नवीन अपडेट तुम्हाला करता येणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. समजलं? आता दुसरा प्रश्न पहा, हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. नंतर पहा, रजिस्ट्रेशन नव्याने करावे लागणार का? रजिस्ट्रेशन नव्याने करावे लागणार का? पहा, ज्या विद्यार्थ्यांनी 2022 मध्ये जेव्हा आपण शिक्षक भरतीचा फॉर्म भरला होता तेव्हा रजिस्ट्रेशन सर्वांनी केलं होतं. तर आपल्याला या जेव्हा आता उद्यापासून नवीन शिक्षक भरतीचं पवित्र पोर्टलवर जाहिराती येणार तर आपल्याला नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागणार नाही. पण याच्यामध्ये तुम्हाला एडिटचं ऑप्शन नक्की देणार, एडिट तुम्हाला करता येईल, तुमचं एडिट प्रोफाईल तुम्हाला करता येईल, अपडेट करता येईल, अपडेटचं ऑप्शन देणार, एडिटचं ऑप्शन देणार, हे तुम्हाला करता येईल. पण तुम्हाला अधिक नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. समजलं? तिसरा प्रश्न पहा, रजिस्ट्रेशन केले नव्हते आता करता येईल का? हो, नक्कीच करता येईल. काही विद्यार्थ्यांचा समजा धावपळीचं असेल, त्यांचा चांगला स्कोर होता, 100च्या वर स्कोर होता, 110 120च्या दरम्यान स्कोर होता, पण त्यांना काही कारणास्तव, काही टेक्निकल असेल किंवा अधिक कुठलं कारण असेल, त्यांचे वैयक्तिक कारण असेल, तर तेव्हा ते रजिस्ट्रेशन करू शकले नव्हते पवित्र पोर्टलवर. पण आता नव्यानं आता फेज 2 चालू होणार आहे, फेज 2 चालू होणार आहे तर तुम्हाला रजिस्ट्रेशन या भरतीमध्ये तुम्हाला करता येईल. समजलं? म्हणजे उद्यापासून जेव्हा ते रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होईल पवित्र पोर्टलवर, तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करता येईल. समजलं? चौथा प्रश्न पहा, कागदपत्रे कुठले लागल, म्हणजे डॉक्युमेंट कुठले लागल. या अगोदर जेव्हा तुम्ही पवित्र पोर्टलवर जेव्हा शिक्षक भरतीचे ॲप्लिकेशन केलं होतं, रजिस्ट्रेशन केलं होतं, ज्यावेळी तुम्ही ते शैक्षणिक कागदपत्रे लावले होते तेच कागदपत्र तुम्हाला इथं ग्राह्य धरल्या जाईल. समजा उदाहरणार्थ पहा, तर समजा कोणत्या विद्यार्थ्यांचं 2022 मध्ये B.Ed complete नव्हतं आणि आता समजा 23-24 मध्ये B.Ed झालं, तर हे तुम्हाला डॉक्युमेंट त्याच्यामध्ये नव्यानं ॲड करता येणार नाही, हे ग्राह्य धरलं जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. समजा कोणत्या विद्यार्थ्याचं या तारखेला 2022 जेव्हा रजिस्ट्रेशन चालू झालं होतं, MA झालं होतं कंप्लीट, चांगल्या विषयामध्ये MA झालं होतं, आणि आता तुम्हाला नव्यानं ते नवीन MA तुम्हाला याच्यामध्ये ॲड करता येणार नाही. तेव्हा तुमचं MA नव्हतं, पण आता तुमचं चांगल्या विषयामध्ये MA झालेलं आहे, पण ते तुम्हाला नव्याने ॲड करता येणार नाही. हे केव्हा करता येईल? जेव्हा 2025 ची शिक्षक भरती चालू होईल, पवित्र पोर्टल चालू होईल, त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होईल, तेव्हा तुम्हाला तिथं नव्यानं ते एज्युकेशन तुमचं ॲड करता येईल. पण जुन्या शिक्षक भरतीमध्ये, जुन्या पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला हे नव्यानं शैक्षणिक अर्हता तुमची तिथं ग्राह्य धरल्या जाणार नाही, कारण हे 2022 मध्ये हे शिक्षक भरती चालू झाली होती. समजलं? पाचवा प्रश्न पहा, टेट न दिलेल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येईल का? नाही. या प्रश्नाचं सरळ उत्तर आहे नाही. ज्यावेळी 2022 मध्ये टेट भरती चालू झाली होती, शिक्षक भरती चालू झाली होती, आणि ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिली नाही, टेट एक्झाम दिली नाही 2022ची, त्यांना इथं फेज 2 मध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. समजलं? कारण हे जे शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 2022 मध्ये टेटचं रजिस्ट्रेशन केलं होतं, टेट भरतीचं रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यांनाच इथं नव्यानं संधी उपलब्ध होणार आहे. नवीन विद्यार्थ्यांसाठी इथं संधी उपलब्ध होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2022चं रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांनाच ही संधी आहे. नव्यानं संधी म्हणजे नवीन लोकांना इथं टेटचं रजिस्ट्रेशन पुन्हा करता येणार नाही. ही जी शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती फेज 2, आता ही जी शिक्षक भरती आहे ज्यांनी 2022ची टेट एक्झाम दिली आहे त्यांनाच इथं संधी उपलब्ध आहे. नवीन लोकांसाठी इथं संधी उपलब्ध नाही. त्यांना केव्हा उपलब्ध होईल? जेव्हा आता 2025 मध्ये पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन पुन्हा चालू होईल आणि पुन्हा चालू झाल्यानंतर त्यांना नव्याने इथं रजिस्ट्रेशन करता येईल. जसं 2017 मध्ये सुद्धा तेव्हा सुद्धा दोन टप्पे घेतले होते. आता म्हणजे 22-23च्या दरम्यान अधिक पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन चालू झालं होतं, प्रोफाईल अपडेट करायचं सांगितलं होतं, नव्यानं जाहिराती त्याच्यामध्ये आल्या होत्या. तसंच यावर्षी सुद्धा 2022ची शिक्षक भरती जेव्हा चालू झाली होती आणि आता पुन्हा फेज 2 आता इथं चालू होत आहे. जुनंच शिक्षण आपलं ग्राह्य धरणार आहे. नव्यानं तुम्हाला इथं आपल्या प्रोफाईलमध्ये नव्यानं काहीच अपडेट करता येणार नाही. हे प्रत्येक विद्यार्थ्यांना इथं क्लिअर आपल्या डोक्यामध्ये फिट करून घ्यावं. समजलं? माझं सर TET नव्हतं 2022 मध्ये, आता मी TET pass झालो किंवा CTET pass झालो, तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे नव्यानं CTET असो की TET असो, तर तुम्हाला नव्यानं जेव्हा आता उद्यापासून चालू होईल तर तुम्हाला इथं ते तुमचं एज्युकेशन ग्राह्य धरल्या जाणार नाही, तुम्हाला तिथं ॲड करता येणार नाही. हे 2022चंच इथं ग्राह्य धरलं जाणार आहे. तुम्हाला वाटल्यास तर याच्यात एडिट वगैरे करता येईल, ते त्याचं ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. समजलं? ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.